हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला मस्त अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा ब्लॉग ना थोडासा छोटा आहे, कारण काल दिवसभर शूट घ्यायला वेळ मिळाला नाही, काही थोडं फार सकाळी घेतलं. स्वातीची तब्येत पण थोडीशी खराबच होती आणि ध्रुवाचा आमच्या आज आहे birtday, त्यामुळे मग त्याच्या birthdayची पण थोडंसं आता सेलिब्रेशन तर करणार नाहीत आम्ही, घरच्या घरीच थोडंसं केक कटिंग करणार फक्त. पण त्याच्यासाठी थोड्या छोट्या मोठ्या गोष्टी बाहेरून घ्यायच्या होत्या, तर ते मार्केटमध्ये जाणं वगैरे, त्यासाठी घरची कामं सकाळी पटपट आवरून घेतली, कारण शूट घेऊन काम करायचं म्हणलं की त्या गोष्टीला फार वेळ जातो आणि तसं नॉर्मल करायचं म्हणलं की मग पटपट कामं होऊन जातात. ज्या ठिकाणी दोन तीन घंट्यात काम होतात तिथं एक दीड घंटा शूट घेऊन करायचं म्हणलं, प्रत्येक वेळी कॅमेरा सेट करायचा, लावायचा, अँगल पाहायचा, व्यवस्थित रेकॉर्डिंग होतंय का नाही ते पाहायचं, त्यामुळे मग एक दीड तास तिथं वाचतो. मग असं कुठं बाहेर जायचं असलं की सकाळच्या धावपळीत मग शूट घेणं होत नाही. बाबांची इथं घाई चाललेली सकाळ सकाळ, जानकीला सकाळ सकाळ चारा वगैरे दिला का नाही ते पाहून आले, पाणी वगैरे पाजून आले आणि देवपूजेसाठी फुलं न्यायला इकडं आले होते मी गार्डनमध्ये.
तर जसं की मी मागं पण म्हणले होते, त्याची इतकी इच्छा आहे ना की तो एक दीड महिन्यापासून म्हणतो माझा birtday जवळ आला जवळ आला. तसं तर सहा महिन्यापासून म्हणतोच चार पाच चार पाच दिवसाआड, पण एवढ्या <clears throat> महिन्यापासून रोज म्हणायचा की माझा birtday आलाय आणि मला कोण काय गिफ्ट देणार आहे, मला सगळ्यांनी प्रत्येकाने एक एक गिफ्ट द्यायचंय म्हणले. तर मग म्हणलं चला दाजींना म्हणलं तो सगळ्यांकडून एक गिफ्ट मागतोय आणि जर नाही उद्या भेटलं तर इतका रडन आणि शेवटी लाडाचा पण आहे, किती केलं तरी घरात लहान आहे, त्याच्यामुळे मग ताई पण म्हणले आपण देऊ का सगळ्यांना एक एक. आणि रुद्र तर स्पेशल इत-, इतका एक्सायटेड आहे, त्याच्या पिगी बँक मध्ये दीडशे रुपये सास साचलेले आहेत पहा, आणि म्हणतो आता दीडशे रुपये मध्ये मी काय घेऊ. तर मग
आणि वरून म्हणतो आजी मला वरतून गिफ्ट फेकणार आहे, त्याचं रोज तेच चालतं, सगळे देणार आहेत का आजी मला वरून फेकणार आहे, त्याचं तेच चाललेलं आहे.
हा
आणि दुसरी गोष्ट, फंकी लँड मध्ये जायचा खूप दिवसात त्याचा नाद चाललेला आहे, एक दीड नाही चांगले बरेच दिवस झाले स्वाती.
हा
मग आज हे थोडंसं लवकर घरी आलते, हे म्हणले चला मग नेऊन आणतो, लेकराचं थोडं इच्छा बी हे होईल.
आता आहे ना <clears throat> खरं तर त्याचा birtday उद्या आहे, तर मग उद्या दाजींना काही कारण असतो, काही बाहेर बाहेर जायचंय त्यांना, तर ते म्हणले उद्या तर मला एवढा फ्री टाइम नाही भेटणार, मग आपण आजच नाही का थोडं,
हा काम आहे त्यांना, पण हा ब्लॉग तुम्हाला आजच आलाय, म्हणजे birthdayच्या दिवशीच आलाय.
हा मग तुम्हाला आजच नेतो म्हणले मी. त्याच्या परत उद्या स्कूलमध्ये चॉकलेट वगैरे पण द्यायचे ते पण म्हणलं आणा. आणि रुद्राच्या मनाने त्याला तो म्हणतो तेवढ्या रुपीजमध्ये मला जी पण काही वस्तू येईन त्याला गिफ्ट देण्यासाठी तर ती माझ्याच याने घ्यायची. मग आता तो पण निघलाय, तर मग आता होमवर्क वगैरे त्यांच्याकडून करून घेतलाय दिवस मावळायच्या जायच्या अगोदरच. आणि हे तर बघा किती एक्साइटेड आहे जायसाठी, बापरे बापरे इतका खुश आहे. हा ट्रँगल.
ते तर अगदी खुशच आहे. जानकी ताईला मस्त चारा पाणी, घरी आर्यन आणि बाबा आहेत तर त्यांच्यासाठी पण जेवण वगैरे बनवून सगळा स्वयंपाक वगैरे करून आवरून निघालेलो होता आहोत आता. आणि ध्रुव तर खुश आहेच आहे, पण त्याच्याबरोबर मी सुद्धा खूप खुश आहे, कारण की मुलं खुश असले की अगदी आपण पण खुशच होतो. कारण की आज त्याचा पप्पा नसताना त्याचा बर्थडे सेलिब्रेशन होतंय आणि सगळं काही दाजी म्हणजे नेतात आणतात बघतात, त्याच्यामुळे ते खूप इम्पॉर्टंट आहे की पप्पा नाही तरी पण पप्पाची कमी भासू देत नाही तर ते खूप इम्पॉर्टंट आहे ना पिल्लू. चला चला चला. आज आमचं बाळ पण लय खुश आहे. स्कूलमध्ये काहीतरी त्याचं गेम झाला, त्याच्यामध्ये फर्स्ट आला तो, त्याच्यामुळे आज घरी आल्यावर पण माझ्या गळ्यात पडला आणि खूप खुश होता. म्हणत होता मम्मी आज मी फर्स्ट आलो फर्स्ट आलो आहे ना बाळा. चला आता चला.
तर खरं तर आहे ना चांगलं वर्ष दीड वर्ष झालं ध्रुवचं आणि रुद्रचं या फंकीलँडमध्ये येण्याचं हे चाललं होतं. पण मागं अगोदर आम्ही आलो होतो, पण ते इकडे हे थोडंसं लांब पडतं म्हणून आम्ही आमच्या घराजवळचं जे छोटं फन अँड झोन होतं तिथंच त्यांना घेऊन गेलतो आणि तिथंच त्यांना थोडंसं खेळवलं आणि रिटर्न आणलं होतं. तर वर्षापासून म्हणत होते इथं जायचं इथं जायचं इथं जायचं. प्लॅनिंग काही नव्हतं, अचानक हे आले आणि म्हटले चला मग आज पाऊस वगैरे पण नाही आहे आणि माझ्याकडे पण थोडासा वेळ आहे आज, तर घेऊन जातो मग. कारण थोडंसं ध्रुवला अभ्यासाचं लालच, म्हणजे तू अभ्यास केला तर मग तुला दर संडेला घेऊन जाईन असं वगैरे त्याचे दाजी समजून सांगत होते, म्हणजे तुमचे दाजी. आणि मग ते त्याला इथं घेऊन आले. आता घरी कुठं जायचं म्हणलं ना शूज घालणार नाही, सॉक्स घालणार नाही, सगळं आम्हीच घालायचं. पण असं पाहून लगेच गेला तिथं, चप्पल काढली, सँडल शूज स्टँडमध्ये ठेवले, सॉक्स पण हातानेच घातले लगेच. कारण मुलांना खूप एक्साइटमेंट असते. असं घरी काय करायचं म्हणलं ना सकाळी स्कूलला जाताना वगैरे तर आपला जीव घेतात, तूच सॉक्स घाल, तूच शूज घाल. पण असं कुठं जायचं असलं ना मात्र मग सगळ्यांच्या अगोदर जा जाणार पळत, सॉक्स घालणार, शूज घालणार, कपडेसुद्धा आपल्या हातात जे येतात पटकन वरती जाणार घालणार. म्हणजे त्यांच्या आवडीच्या जर गोष्टी असतील तर मग इथं बघा सॉक्स वगैरे घेऊन हातानेच घालायची तयारी चाललेली लगेच. आणि बाकी घरी जमत नाहीये सगळं, मग घरी मम्मीचा जीव घ्यायचा की नाही तूच घातलं पाहिजे ना असं आहे. तर लहान मुलांचं जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत सगळ्यात तसंच असतं. तर छान आहे इथं मुलांना खेळायला चांगलं होतं. एक तासाचे पाचशे रुपये असं तिकीट होतं तिथं. आणि बाकी पॉईंटवर एक दोन असे काही गेम होते की ते पॉईंटवरती खेळायचे. तर मग चला म्हणलं थोडंसं यांचा टाइमपास होईन एक घंटा. आम्ही पण तिथंच थोडंसं थांबलो. मग आर्यन तर काही येत नाही, हेच नाही दुसऱ्या पण अशा त्याला म्हणजे अशा गोष्टी त्याला इंटरेस्ट नसतो, त्याच्यामुळे तो येत नाही कुठंच. ह्या दोघांचं मात्र चालतं. तर इथं याच्यामध्ये ना फंकीलँडमध्ये इतके मोठे मोठे फॅन लावलेले होते. मी म्हणलं एवढी हवाच कुठनं येते, म्हणून माझी सहज नजर वरती पडली. तर मी माझ्या लाईफमध्ये एवढा मोठा फॅन फर्स्ट टाईम पाहिला. म्हणजे कधी असं कुठल्या मोठ्या याच्यामध्ये फिरलो भरपूर, पण फॅनकडं कधी नजर गेली नाही. आणि वरती पाहिला तर तो म्हणजे कूलर वगैरे काही नाही, पण एवढा फॅन होते त्याची सगळीकडं हवा चालत होती. म्हणजे एवढी हवा येते कुठनं नेमकं, कूलर नाहीत, ए सी नाहीत. आणि ज्यावेळेस सहज वरती नजर पडली तर एकदम विशाल आवाढव्य मोठे मोठे फॅन होते याच्यामध्ये लागलेले. तर मग चला वेगळं काहीतरी पाहायला तरी मिळालंच. पण म्हणजे एकदम आतमध्ये सोडल्या सोडल्या ना बेधुंद होते एकदम, दोघं पळतच सुटले, त्यांना काहीच कळाना काय पहिल्यांदा खेळावं आणि काय नंतर. रुद्र तर एकदम घामाघूम झालता इकडं तिकडं पळून पळून. काय होतं मुलांच्या आजकाल ना घरामध्ये बसून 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 ॲक्टिव्हिटीज बाहेरच्या होत नाहीत. म्हणजे एक हे आहे सगळ्यांनाच आज मोबाईल, टी व्ही, तर थोडाफार असं आता आमचं थोडंसं आहे बाहेर ग्राउंड, तर आम्ही थोडंसं संध्याकाळी एक घंटा त्यांना हाकलून देत असतो बाहेर की बाहेर जाऊन खेळा, कारण बॉडीतून थोडासा घाम बाहेर पडणं पण जरुरी असतं. आता ते बाहेर खेळतात पण त्यापेक्षा जास्त भांडणच करतात दोघं जण. रोजचं संध्याकाळी त्यांना एक घंटा आम्ही बाहेर हाकलत असतो की क्रिकेट खेळा किंवा काहीही खेळा, पण खेळण्यापेक्षा भांडणं जास्त होतात दोघांची. पण तिन्ही पट्टा पट्टा टाईमही होतो. आज म्हणलं चला, खुश झाले ते दोघं पण आल्याच्या नंतर.
Here we go. Here we go.